नमस्कार बंधू भगिनींनो, आज एक नवीन विषय तुमच्यासोबत मी घेऊन आलेला आहे. तो म्हणजे आपल्या राज्याचे माननीय शिक्षण मंत्री भुसे साहेब यांनी एक सुतोवाच केलेला आहे की पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा चौथीला घ्यायची आणि आठवीची स्कॉलरशिपची परीक्षा ही सातवीला घ्यायची, असं त्यांनी सुतोवाच केलं. शिष्यवृत्ती रकमेमध्ये मानधन वाढवून द्यावं आणि याच वर्षापासून त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं, हा असं त्यांनी सुतोवाच केलं आणि या वर्षापासून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करावेत असे त्यांनी सूचना दिल्या. मग हा निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे, याचे फायदे काय, याचे तोटे काय, तर विद्यार्थ्यांचं नुकसान होणार की फायदा होणार, हा विषय मी तुमच्यासोबत घेऊन आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा विषय. बघा, आजच त्यांनी सकाळ पेपरची बातमी आहे, शिष्यवृत्ती संख्येमध्ये वाढ व्हावी. त्यांनी म्हटलेले की इयत्ता सातवीचा आणि बघा शिष्यवृत्ती पुन्हा चौथी आणि सातवीला, म्हणजे पाचवी आठवी ऐवजी चौथी सातवीला असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मग हा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे याविषयी मी तुमच्याशी बोलणार आहे. तर पहिली गोष्ट बघा, इयत्ता पाचवी आणि आठवीला कोणकोणत्या परीक्षा असतात. बघा, इयत्ता पाचवीला त्याच्या स्वतःच्या आकारिक पहिल्या सत्रात, दुसऱ्या सत्रात, संकलित क्युम्युलेटिव्ह इव्हॅल्युएशन, सेतू ब्रिज कोर्स सुरुवातीला असतो, निपुणच्या चाचण्या असतात, स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे ज्याच्याविषयी आपण विचार करतोय, नवोदय प्रवेश परीक्षा. इयत्ता पाचवीला एक नवोदयची प्रवेश परीक्षा असते, ती परीक्षा पास झाल्यानंतर सहावी ते बारावी पर्यंतचं ॲडमिशन त्या विद्यार्थ्यांना मिळतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतःचं एक नवोदय विद्यालय आहे. तर नवोदय प्रवेश परीक्षा, सैनिकी स्कूल परीक्षा म्हणजे AISSEE, Satara सैनिक स्कूल असेल, ऑल इंडियाची परीक्षा असेल, ही या परीक्षेमधून सैनिकी स्कूलला इयत्ता पाचवीला ही परीक्षा दिल्यानंतर सहावी ते बारावी पर्यंतचं शिक्षण आपल्याला सैनिकी स्कूलमध्ये घेता येतं. म्हणजे ही सुद्धा परीक्षा इयत्ता पाचवीला आठवीला आहे. मंथनच्या या खाजगी परीक्षा, Olympiad English, Olympiad maths, Olympiad science या परीक्षा खाजगी आहेत. MTS, NTS या परीक्षा काही खाजगी परीक्षा आहेत. आणि विशेष म्हणजे या सगळ्या परीक्षांचा अभ्यासक्रम वेगवेगळा आहे. स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम जर पाहिला तर स्कॉलरशिपचं मराठी पाहिलं तर सगळं व्याकरण आहे. त्याच्यानंतर इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत जो अभ्यासक्रम शिकलोय, मग ह्या कोणत्या कवितेच्या ओळी, कोणत्या संतांची वचनं आहेत, कोणता लेखक कोण, याचे असे सगळा हा व्याकरणाचा सगळा भाग या मराठीमध्ये येतो स्कॉलरशिपमध्ये. आणि नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये जो मराठी आहे त्याच्यात फक्त उतारे आहेत आणि उतार्यावरील प्रश्न आहेत. म्हणजे नवोदयचा मराठी आणि स्कॉलरशिपचा मराठी हे पूर्णपणे वेगळा आहे. नवोदयचा जे बुद्धिमत्ता आहे त्याच्यामध्ये 40 आकृती असतात. वेगळी आकृती ओळखा, सारखी आकृती ओळखा, या आकृत्या जोडून याच्यापैकी कोणती आकृती तयार होईल, आरशातील आकृती कोणती तयार होईल, पाण्यातील कोणती प्रतिमा तयार होईल, अशा पद्धतीच्या 40 त्या आकृती आहेत. म्हणजे तिथं फक्त आकृती आहेत. आणि स्कॉलरशिपच्या बुद्धिमत्तेमध्ये वेगळं पद ओळखा, म्हणजे संख्यांचं वेगळं पद, त्याच्यानंतर हे वर्ग घन या संदर्भात काळ, कोणता वार, नातं वगैरे असे प्रश्न असतात. म्हणजे स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता आणि नवोदय प्रवेश परीक्षेची बुद्धिमत्ता ही पूर्णपणे वेगळी आहे, म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण वेगळा आहे. तसं सातारा स्कूलचाही अभ्यासक्रम वेगळा आहे. म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी इयत्ता पाचवीला येतो त्यावेळेस तो पूर्णपणे असं पिळला जातो. सातारा सैनिक स्कूल करावं का नवोदय करावं, स्कॉलरशिप करावं, मंथन, कोणकोणत्या परीक्षा द्याव्या का शाळेचा अभ्यासक्रम वेगळाच. म्हणजे इयत्ता पाचवी आणि आठवीला, जसं पाचवीला नवोदयची प्रवेश परीक्षा असते, मग ते विद्यार्थी सहावी सातवी आठवीला जातात. सहावी सातवी आठवीला काही काही पालक घरी काढून येतात, काही विद्यार्थी म्हणजे त्याची गळती होते, थोडेफार 2, 5, 10 विद्यार्थी जे राहिलेत त्यांच्यासाठी पुन्हा आठवीला नवोदयची प्रवेश परीक्षा असते. तसंच सैनिकी स्कूलची पुन्हा आठवीला परीक्षा असते, त्यांना नववी दहावी अकरावी बारावीला त्या परीक्षेनुसार 4 वर्ष ॲडमिशन मिळतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, तुम्ही पाचवीला स्कॉलरशिपची परीक्षा ठेवली, त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांचं काय झालं, अभ्यासक्रम सारखा नसल्यामुळे स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम वेगळा, नवोदयचा अभ्यासक्रम वेगळा. म्हणजे नवोदयला अक्षरशः बाबा बी गेले आणि दशम्या बी गेले अशी गोष्ट होती. नवोदय बी धड एक एक दोन दोन मार्कांना राहून जातं, स्कॉलरशिप बी राहून जातं. अशा पद्धतीची ही सगळी अभ्यासक्रम वेगळा असल्यामुळे या विद्यार्थ्यांच्या मागे फार मोठा असा ताण येतो. त्याच्यानंतर पाचवीला आठवीला फक्त प्रवेश परीक्षांना याच्यामुळे वेळ देता येईल. जर स्कॉलरशिपची परीक्षा चौथीला आणि सातवीला राहिली तर पाचवीला फक्त त्यांना कोणती परीक्षा द्यावी लागणार आहे, प्रवेश परीक्षा नवोदयची, सातारा असेल तो अभ्यास त्यांच्यासाठी तेवढा वेळ त्यांच्यासाठी सफिशियंट आहे. पण तुम्ही पाचवीला ह्या सगळा अभ्यासक्रम ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांवर खूप ताण येतो. आणि अजून एक खाजगी विरुद्ध गव्हर्नमेंट स्कूल ही जी भांडणं आहे तेही मिटून जाणार. आता मला माझी शाळा होती, माझ्या शाळेमध्ये चौथीपर्यंतच वर्ग होते. मला असं वाटायचं मी नवोदयचे विद्यार्थी निघावे, स्कॉलरशिपचे विद्यार्थी निघावे, ते पास व्हावे, त्यांना चांगलं शिक्षण मिळावं. मग मी काय केलं, पाचवीचा वर्ग काढला. आजूबाजूचे खाजगी शाळांवाले आले, सर तुम्ही पाचवीचा वर्ग काढल्यामुळे आमचे पटसंख्या कमी झाली, आमचे शिक्षक पद कमी होत आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये जे वाद आहेत ना, हे वाद काय होतील, थांबून जातील, बरोबर. म्हणजे खाजगी विरुद्ध गव्हर्नमेंटचे ते एक येऊन जाईल. आणि बहुतांशी शाळा, तर माझी आता एवढी मोठं गाव आहे माडसांगवी म्हणून, त्या गावामध्ये 3-4 शाळा आहेत, पण प्रत्येक शाळा फक्त चौथीपर्यंत आहे. म्हणजे चौथी सातवीपर्यंत, चौथीपर्यंत असल्यामुळे पाचवीला आम्हाला स्कॉलरशिप बी त्या पोरांना शिकवता येत नाही, नवोदय शिकवता येत नाही, सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा काही शिकवता येत नाही. म्हणजेच शिक्षकांना गुणवत्ता सिद्ध करण्याची काही संधीच मिळत नाही. आपल्याकडे विद्यार्थ्यांकडे गुणवत्ता आहे, पण ती परीक्षा घेतली तर ती गुणवत्ता दिसणार आहे, बरोबर. म्हणून एक गुणवत्ता सिद्ध करण्याची ही एक चांगली संधी ही एक आलेली आहे. 2015 पर्यंत ही स्कॉलरशिपची परीक्षा चौथीला आणि सातवीलाच होती.
कोणाच्या तरी सुपीक डोक्यातून काहीतरी आलं आणि त्यांनी डायरेक्ट पाचवीला आणि आठवीला परीक्षा केली. त्यांनी त्यावेळेस प्रतिक्रियाही मागितल्या, पण त्यावेळेस आम्हाला याचे दुष्परिणाम माहीत नव्हते. पाचवीला एवढ्या परीक्षा एवढा त्रास होणार आहे असं आम्हाला वाटलं सात या पहिली परीक्षांबरोबर याचाही अभ्यास होऊन जाईल. परंतु चौथीला जर समजा त्या विद्यार्थ्याने स्कॉलरशिपचा अभ्यास केलेला असेल तर काही प्रमाणातला अभ्यास त्याला पाचवीला नवोदयला सातारा सैनिक स्कूलला कामात येणार आहे, त्याचा फायदा होणार आहे. 2 वर्ष विद्यार्थी अगोदरपासून तयारी करणार आहे, म्हणजे अर्थार्थी त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि 2015पर्यंत तो अभ्यासक्रम बी जवळपास हा सारखाच होता आणि हाच अभ्यासक्रम जे आपण MPSC, UPSC, सरळ सेवा हा परीक्षा देतो ना, या परीक्षांना असतो. म्हणजे या विद्यार्थ्यांना हे बाळकडू आपल्याला हे करतात. जिल्हा परिषद शिक्षकांना जर शिकवण्याची संधी मिळाली तर जिल्हा परिषद शिक्षक अतिशय बुद्धिवान माणसं आहेत. TET सगळ्या जगातली अवघड परीक्षा, TET, TAIT किंवा सरळ सेवा अनेक परीक्षा पास करून आलेले आहेत. त्याच्यामुळे ते एक संधी चांगली आलेली आहे. 2017 पासून तर 2025 पर्यंत पाचवी आणि आठवीला स्कॉलरशिप परीक्षा होती. 2016 मध्ये गॅप होता. मग आता त्यावेळेस शिष्यवृत्तीची रक्कम अगदी तुटपुंजी होती. त्यावेळेस 1000-1500 रुपये मिळायचे. पाचवी चौथीला पास झालं का 1000, चौथी मेरिट होल्डर झालं तर 1000, सातवी मेरिट होल्डर झालं तर 1500 मिळायचे. ते बी भेटायचे नाही भेटायचे. आता गव्हर्नमेंटने 5000 7500 केलेली. पाचवी पाच झाले 5000, सातवी पाच सॉरी आठवीचे पाच झाले तर 7500. याच्यात अजून माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांनी वाढ करण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे. अतिशय हा सुद्धा अतिशय एक स्तुत्य निर्णय आहे. आता याच्यामध्ये फायदे काय, तोटे काय? मला काही शिक्षकांचे फोनही आले, काही यांचे फोन आले, सर आपण नेमके पुस्तकं आता छपाईला जायला लागले, छपाई झाली, आता नवोदय आपले नवनीचे ते पुस्तकं सुद्धा आले स्कॉलरशिपचे, मग आता काय करावं? तर हा एक जो ज्यांनी छपाई केली त्यांचा तोटा होणार आहे, ह्या गोष्टी जरी मान्य असेल तोटा बिटा काय होणार नाही. कारण या वर्षी परीक्षा इयत्ता चौथीला जर घ्यायची ठरली तर चौथीला आणि पाचवीला असे दोन्ही आणि सातवीला आणि आठवीला असे दोन्ही वर्गांना घ्यावी लागेल. कारण या वर्षी जर चौथीला घेतली, जे विद्यार्थी आता पाचवीला आले त्यांना स्कॉलरशिपची परीक्षा ते या परीक्षेला मुकणार. त्याच्यामुळे या वर्षी जसं 2016 मध्ये गॅप केला होता, कारण चौथीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती, त्यांना पाचवीला देऊ दिली नाही, मग ते सहावीला गेले आणि मग तिसरीचे विद्यार्थी जेव्हा पाचवीला आले तेव्हा त्यांनी परीक्षा दिली. म्हणजे ती त्यावेळेस एक वर्षाचा गॅप केला होता. इथं आता जर चौथी सातवीला करायची असेल तर दोन दोन वर्गांना यावर्षी परीक्षा घ्यावी लागणार. ओके, त्याच्यामुळे ते आणि ही जी परीक्षा असते ही अतिशय अवघड परीक्षा असते स्कॉलरशिपची. स्कॉलर म्हणजे विद्वान, विद्वानांची परीक्षा असते. यावर्षी फक्त 20-22% रिझल्ट लागलेला आहे. 100 पैकी 20 मुलं पास होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, एकदम अवघड परीक्षा आहे. ह्या परीक्षांमधून विद्यार्थी अतिशय चांगले अधिकारी तयार होतात. जेवढे शिक्षणाधिकारी असतील किंवा जेवढे वेगवेगळ्या MPSC, collector, तहसीलदार, BDO, वेगवेगळ्या MPSC, UPSC, NET, SET, bank post, तलाठी क्लर्क, हे पोलीस भरती, ह्या परीक्षांमधला सगळा अभ्यासक्रम, हा सगळा अभ्यासक्रम या शिष्यवृत्तीच्या पुस्तकांमध्ये स्कॉलरशिपच्या याच्यात. त्याच्यामुळे एक बाळकडू जे आहे ते हे बाळकडू ह्या परीक्षांचं जे बाळकडू या चौथी सातवीच्या याच्यामधून आपल्याला होऊन जाईल. हा एक त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि चौथी पाचवीला दोन्ही वर्गांना जर आपण समजा नाही घेतलं तर एका वर्गाचे विद्यार्थी याच्यामध्ये मुकणार आहे. एक गुणवत्ता सिद्ध करण्याची जी संधी आहे हे जिल्हा परिषद शिक्षकांना, नगरपालिका महानगरपालिका शिक्षकांना मिळणार आहे. विद्यार्थ्यांना इयत्ता चौथीपर्यंतच्याच आमच्या जिल्हा परिषद याच्या शाळा असल्यामुळे या विद्यार्थ्यांना खूप चांगली संधी मिळणार आहे आणि शिक्षकांनाही गुणवत्ता सिद्ध करण्याची एक संधी मिळणार आहे. खाजगी शाळांकडे जाणारा जो ओघ आहे हा सुद्धा ओघ सुद्धा चांगला थांबणार आहे, कारण गव्हर्नमेंटच्या शाळांकडे चांगली गुणवत्ता असून देखील ती दिसत नाही. त्याच्यामुळे तो जो ओघ आहे तो एक ओघ थांबण्यासाठी मदत होईल. मी आतापर्यंत हजारो विद्यार्थी, अनेक विद्यार्थी याच्यामध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय याच्यामध्ये आले. तुम्हाला कधी कोणतीही याची मदत लागली तर माझा नंबर आहे. एक आळस झटकण्याची एक चांगली संधी जी आहे, आळस झटकण्याची एक संधी याच्यामध्ये आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर अतिशय चांगला माननीय भुसे साहेबांनी घेतलेला जो निर्णय आहे हा अतिशय स्तुत्य असा निर्णय आहे. त्याच्यासाठी याला कोणी विरोध करू नये. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला जर काही वाटत असेल सर याच्या असे दुष्परिणाम होतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. जिल्हा परिषद शिक्षकांना जे विद्यार्थी, जे शिक्षक चांगल्या आता आपल्या शिक्षकांकडे खास करून पहिली, दुसरी, तिसरी, चौथी एकच वर्ग असा क्रमवार असतो नॅचरल याच्याने. 4 वर्षात त्या शिक्षकाला अरे हो मला चौथीला विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक व्हायला पाहिजे, ते शिक्षकही चांगलं मन लावून प्रयत्न करतील, तसं करतातच. कारण आपला शिक्षक हा एवढा सोपा आलेला नाही. ते दहावी बारावीला प्रत्येक ठिकाणी पहिले पहिले येऊनच ते या शिक्षकी पेशामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यावर जी टीका होते, यांना एवढा पगार, यांना अशी कामं नाहीत, अमुक नाही, तर या जे शालाबाह्य जे काम आहे ते शाळाबाह्य कामे कमीत कमी करून माननीय शिक्षण मंत्र्यांनी ही गुणवत्ता सिद्ध करण्याची प्रत्येक गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांना, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका किंवा अनुदानित या सर्व शाळांना ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे मी शतशः धन्यवाद देतो. आणि हा जो निर्णय स्तुत्य निर्णय आहे हा 100% लागू करावा असं मला असं वाटतंय. तुम्हाला शिक्षक मित्रांना काय वाटतं याच्या बाबतीत निश्चित तुमच्या कमेंट लिहा. पुनश्च एकदा मी भुसे साहेबांचं मना हृदयापासून त्यांना धन्यवाद देतो आणि हा निर्णय लागू करावा अशी त्यांना विनंती करतो.